नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा Agro Solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये जर बघत असाल तुम्ही माझ्या बॅक साईडला जे आहे तर प्रचंड असा आभाळ आलेला आहे आणि आत्ताच जस्ट पाऊस पडून हा गेलेला आहे आणि मस्त कालही पाऊस पडला आणि आजही पाऊस पडला. मान्सून पूर्व पूर्व पाऊस सध्या महा महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी चालू आहे आणि त्या पावसाचं जे आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होईल. जे भाजीपाला पीक घेणारे शेतकरी आहे, टोमॅटो मिरची असेल, त्याचबरोबर जे आले उत्पादक शेतकरी आहे की त्यांचा थोडंफार आ आले आहे आणि पाण्याचं अडचण असल्यामुळे तर तर त्याही या पाण्याचा बऱ्यापैकी फायदा आणि काहीतरी ऊस बागायतदार शेतकरी यांनासुद्धा. शेतकरी मित्रांनो, आज आहे तर बारा मे आणि बारा मेचे आल्याचे बाजारभाव आपण दोन तीन दिवस झाले, चार दिवस पूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता. तर बारा मेमध्ये जे आहे छत्रपती संभाजीनगर तालुका फुलंब्री इथे जे बाजारभाव जे आहे आल्याचे तर ते चौदा ते पंधरा रुपयापर्यंत खरेदी आहे. काही ठिकाणी सोळा रुपयापर्यंतसुद्धा खरेदी झाली. जिथं आल्याची गुणवत्ता चांगली आहे अशा ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सोळा रुपयांनी सौदे दिले आणि काही एरिया जे सौदे जिथं जास्त प्रमाणात आल्याची क्वांटिटी आहे आणि थोडंसं आल्याचं गुणवत्ता थोडी हे आहे, डाऊन आहे, तर अशा ठिकाणी चौदा ते पंधरा रुपयाची खरेदी आहे. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आता मेचा जो आहे तर बारा मे आणि बारा मे नंतर मोठ्या प्रमाणात एप्रिल मेमध्ये हार्वेस्टिंग ही खूप चालू होती आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तर बराचसा माल आता निघून गेलेला आहे आणि नवीन लागवडीची सुरुवात जवळपास ज्या शेतकऱ्यांना पाणी आहे तर अशा शेतकऱ्यांनी चालू हंगामामध्ये आता ह्या सुरू हंगामात नवीन आल्याची लागवडीची आता तयारी चालू केली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी शेत आपले प्लॉट तयार करून वगैरे एक येत्या दोन चार दिवसामध्ये नवीन आल्याची लागवड ही चालू होईल. ज्या शेतकऱ्यांना पाणी आहे आणि आता हा वरचा पाणू पाण्या पाऊस चालू असल्यामुळे याचाही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नवीन लागवडीसाठी हा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना आता नवीन लागवड करायची आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी हे पोषक वातावरण आहे, कारण की टेम्परेचर थोडंसं नॉर्मल झालेलं आहे आता, पहिल्यापेक्षा तापमानात थोडंसं प्रमाणात घट झालेली आहे आणि थंडावा थोडासा तयार झालेला आहे आणि पाऊस स जे आहे तर ठिकठिकाणी पडत असल्यामुळे थोडं वातावरणामध्ये आर्द्रता ही आपल्याला दिसून येत आहे. तर याचाच फायदा आले पिकावरती ज्या शेतकऱ्यांना नवीन लागवड करायची आहे त्यांना पाण्याचं अडचण नाही, या शेतकरी नवीन लागवड करू शकतात. आणि या पाण्यापासून जे आहे तर जे नवीन मिरचीचे लागवड केलेली आहे तर मिरची आणि टोमॅटो यासाठी चांगलं पोषक वातावरण आहे आणि या पाण्यामुळे बरेचसे भाजीपाला पिकं जे आहे तर डेव्हलप होतील वरच्या पाण्याने आणि त्याची वाढ आणि ग्रोथ आणि फुटवा हा आपल्याला चांगल्यातला चांगला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आजचे बाजार हे छत्रपती संभाजीनगरचे आहे, फुलंब्री तालुक्याचे चौदापासून तो सोळा रुपयापर्यंत बाजार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बा सातारा सांगलीचे आपल्याकडे आजची काही अपडेट नाही, त्यामुळे सातारा सांगलीचे मी काही आज तिथला बाजार सांगू शकत नाही, कारण की तिथले व्यापारी जे आहेत तर ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असले त्यांनी मॅ दररोज ते मॅसेज टाकत असतात. तर आज त्यांनी मॅसेज टाकून त्यांना कॉल केला असता त्यांचा मोबाईल हा नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर येत असल्यामुळे तर त्यांचे आपल्याला अपडेट काही मिळाले नाही. आणि ही छत्रपती संभाजीनगरमधलं फुलंब्री तालुक्यातले बा बाजार आहे, फुलंब्री आणि सिल्लोड तालुक्यातले.
जे आहे तर बारा मेचे आणि चौदा रुपयापासून तर सोळा रुपयापर्यंत आजची आल्याची खरेदी ही जागेवरची सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांना आता काय कमी प्लॉट्स राहिलेले एकदम, जे आहे तर पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत आल्याचे प्लॉट्स फुलंब्री तालुक्यामध्ये शिल्लक आहे. थोडेफार सिल्लोड असे, थोडंफार कन्नड असं बघितलं तर वीस टक्क्यापर्यंत आले अजून शिल्लक आहे. आता एकदम कमी प्लॉट्स राहिलेले, त्यामुळे क्षेत्रही कमी राहिलेले. एखाद्या वेळेस थोडंसं आपण शेतकऱ्यांनी पेशन्स ठेवून काम करायला हवं, मला असं वाटतं. थोडंसं थांबा, एक आठवडाभर आठवडाभरात शंभर टक्के काहीतरी बाजारभावामध्ये मुवमेंट बघायला आपल्याला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इतर शेतकऱ्यापर्यंत जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.